नमस्कार, आज मी माझ्या Anubhavache Bol या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तळेगाव ढमढेरे येथील परशुराम नरके गुरुजींना भेटायला आलो आहोत. गुरुजींनी ज्ञानदानाचं कार्य करत असताना हजारो विद्यार्थी घडवले आणि संपन्न महाराष्ट्र घडवण्यापाठीमागे त्यांचा मोलाचा हातभार आहे. अशा अण्णांना म्हणजे गुरुजींना आज आपण त्यांचा जीवनपट जाणून घेण्यासाठी आलो आहोत. नमस्कार अण्णा. अण्णा, आपलं बालपण कुठं गेलं आणि शालेय शिक्षण कुठे गेलं हे आमच्या प्रेक्षकांसाठी सांग.
माझा जन्म रामवाडी, तळेगाव ढमढेरे रामवाडी म्हणून गाव वाडी या ठिकाणी 1944 साली झाला.
हां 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 हं. हां
माझं शिक्षण इयत्ता पहिली रामवाडीच्या शाळेमध्ये, खाजगी शाळेमध्ये माझ्या वडिलांच्याच हाताखाली शिक्षण झालेलं आहे.
हं. हां हां हं, हं.
माझे वडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळं ते
हां. वडिलांचं संपूर्ण नाव सांगा ना.
मारुतराव सावळराम माळी तिथं ते ज्यावेळी गेले होते याला कायदेभंगाला त्यावेळी त्यांचं ते नाव होतं माळी.
हां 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 बर.
आणि 1930 साली त्यांना सरकारी नोकरी सोडून ते कायदेभंगाच्या चळवळीत गेले आणि त्यामुळे त्यांची शाळा संपुष्टात आली.
हां हां हं, हं.
मग त्यांनी तिथून आल्यानंतर 1935 साली पुन्हा शाळा काढली.
हं. हं.
ती शाळा पुन्हा 42च्या सत्याग्रहात पुन्हा बंद झाली आणि नंतर त्यांनी मग पुन्हा 43 44 शाळा काढली आणि माझं शिक्षण त्यांच्या हाताखाली इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत झालेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ते अतिशय कडक होते.
हं.
आमचे पाढे, लिखाण, बोरुनी लिखाण हे सगळे.
हा, बोरूचा जमाना होता.
हा बरोबर.
बोरून लिखाण केले का गुरुजी?
हा, मला मोडी सुद्धा त्यांनी बंद झाल्यावर सुद्धा शिकवली.
हा हा, मोडी लिपी.
मोडी लिपी बंद झाल्यावरही शिकवलं.
हं, हं.
आणि नंतर मग चौथी पास झाल्यानंतर मी गावातील तळेगाव ढमढेरे
हं.
शाळेमध्ये एक नंबर शाळेमध्ये गेलो.
हं.
पाचवीच्या वर्गात आम्ही बरीच बाहेरची मुलं होतो.
हं.
तिथं आम्हाला तुमच्याच आजोळचे गुरुजी होते, कृष्णाजी रावजी कदम म्हणून, धोतर, नेहरू आणि फेटा असा त्यांचा पेहराव होता.
हां हां हां. हं, हं. हं, हं.
ते कवायत सुद्धा चांगली शिकवायचे.
हं, हं.
आणि अभ्यासही चांगला यायचा.
हम्म.
तासाला सुद्धा आम्ही त्यांच्या घरी संध्याकाळचं जायचो.
हम्म.
आणि मी गावातच तोडकर नारायण तोडकर म्हणून यांच्या खोलीमध्ये राहायचो.
हम्म.
सकाळी उठून डबा आणायला जायचो आणि परत शाळेत यायचो. अशा तऱ्हेने पाचवी झाली. सहावीला मला शितोळ्या गुरुजी होती.
हम्म.
आणि सहावीच्या वर्गामध्ये असताना कालऱ्याची साथ आली आणि महिना दीड महिना शाळा बंद पडली.
ना. हम्म. हम्म.
कालारीच्या साथीमध्ये बरेच लोक गेले. आमची शाळा मग मठामध्ये दुर्गाळीला, आपलं काट्याळीला काही दिवस मठामध्ये भरली, काही दिवस दुर्गादेवीच्या देवळात भरली आणि शाळेची आमच्या हेळसांड आली.
काट्यावर. हम्म. हम्म.
आणि मला थोडंसं शाळेत काही उलगडा ना, मी शाळा चुकायला लागलो आणि मग शाळेतून घरी राहिलो
हम्म. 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 कितवीला राहिले घरी?
सहावीला.
सहावीला. हा.
आणि मग घरी राहिल्यावर गुरं वळणे, मोठा हाकणे, शेतीची कामं करणे.
हम्म. हा हा. त्यावेळेस मोठाच होते नाही का?
हा हा.
बाकी काय नव्हतं.
आणि मग दाजीबा श्रीपती ढमढेरे यांच्या इथं मजुरीनी 8 आणे रोजाने आम्ही कामाला गेलो.
हा. हम्म. हम्म.
आम्ही लहान होतो तरी आम्ही आवतावर काम करायचो. एकदा काय झालं, श्रावणी सोमवार होता आणि सोमवारच्या कधी कामावर जात नव्हतो आम्ही, परंतु त्या सोमवारी गेलो आणि तिकडे माढोंगाचा वावर म्हणून शेत आहे, त्या शेतावर आम्ही कुळं हाकीत होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि कुळं हाकता हाकता आम्हाला 12-1 वाजले आणि तहान लागली. म्हणून आम्ही शेजारीच गुलाबराव ढमढेरे यांच्या विहिरीवर पाणी पिण्यासाठी गेलो.
हम्म. हम्म.
तिथे त्यांचा एक भाऊ होता दादासाहेब म्हणून, तो म्हणाला तुम्ही विहिरीत काही उतरू नका, विहिरीत मोठा नाग आहे.
हम्म. हम्म.
पण आम्ही थोडंसं तो बावळट आहे असं समजून विहिरीत डोकावलो, वरून कुठं काही दिसेना, म्हणून आम्ही पाणी प्यायला माझा एक जोडीदार
हम्म. हम्म.
महादू नरके आणि मी त्या विहिरीत उतरलो.
हम्म. हम्म. हा, हा.
विहिरीत उतरल्यानंतर शेवटच्या थिव्यावरून खाली उतरलो दोघंही, आणि मग त्या मागून आमच्या नागाने फुस केली.
हम्म. हा. बरोबर. <laughs>
नागाने फुस केल्यावर आमच्या अंगावर काटा आला.
हा.
नागाने थोडं तोंड बाहेर काढलं आणि फडी फडी भरली मोठी होती, आम्ही थोडं खाली होतो, पण नाग आमच्याजवळ एक हातभर अंतरावर होता आणि आमची खूप तंतारली, आमचे गळी हे झालं, आम्हाला ओरडता सुद्धा येईना.
हं. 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 हा, आवाज येतो.
मग आम्ही त्याच मुलाला म्हणलं आम्हाला इथून दोर टाक.
हं.
तो म्हणला मी सांगितलं होतं तुम्हाला, तुम्ही का उतारला, मी तुम्हाला दोर टाकणार नाही, मारा तुम्हाला.
हं. हं.
मग आमची थोडी आरडाओरड झाली आणि पुढे एक माणिकराव ढमढेरे नावाचा शेतकरी होता, त्या विहिरीचा मालकच होता, तो चवळीत उडीत होता.
हं. हं. हं.
मग त्याने आवाज ऐकला आणि त्याला वाटलं नागाने पोरांना अडवलं.
आलं, आलं.
मग तो पळत झाला.
हं.
पळत झाल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं अजिबात ओरडू नका, मी तुम्हाला बाहेर काढतो.
हं.
मग तो फार धाडसी माणूस होता, ताकदवान होता.
हं.
तोपर्यंत नागाने थोडी तोंड आत घेतलं होतं.
हं.
मग त्यांनी हळूहळू हळूहळू तो आला आणि थोडंसं नागाच्या मागच्या बाजूला म्हणजे हळूच पाय टेकावला आणि आम्हाला असं वरून हात दिला आणि विहिरीत धोका देऊन वरच्या ठेवत फेकलं.
हं. हं. हं.
ताकदवान होता.
हा, हा.
आणि मग माझा यालाही त्यांनी बाहेर काढलं.
हं. तो तो <laughs> प्रसंग हा, निभावला तो.
अशा तऱ्हेने आमची प्रसंग टळला. हा, मग 59 साली आमच्या भाऊची लग्न झालं आणि कॉलेजला निवड झाली, त्यामुळे भाऊ कॉलेजला गेले.
हं.
सेवा सदन, सेवा सदन म्हणतो काय ते सदाशिव पेठे.
हं. हं.
आणि मग एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांची बदली पाबळला झाली.
हं. पाबळ आपले खेड पाबळ.
हा, पाबळला झाल्यानंतर आमच्या वडिलांचं त्यांचं थोडं झालं वादावर. वडील म्हणायचे हा काही शिकायला नाही, पण भाऊ म्हणला मी त्याला शिकवणार आहे. मग मी पाबळला शाळेत शिकायला गेलो. तिथं सहावीच्या वर्गात दाखल झालो.
हं.
आमची शाळा मस्तानीच्या वाड्यात होती, जिथं मस्तानी राहत होती ह्या वाड्यामध्ये आमचं शिक्षण सहावीचा वर्ग तिथं होता.
हं. हा, हा.
आणि माघाडे नावाचे गुरुजी मला शिकवायला होते.
हं.
गुरुजी अतिशय मागासवर्गीय होते, पण अतिशय हुशार आणि सातत्याने शिकवत होते.
हं, हं.
आणि अशा तऱ्हेने मुलांना समजेल असं शिकवल्यामुळं मी तयार झालो.
हं.
मी सहावीच्या वर्गात असताना सुद्धा सातवीच्या वर्गाची उत्तरं देऊ लागलो त्यांच्या क्लासमध्ये बसून बसून.
बरं. हा, हा.
आणि मग मी म्हटलं भाऊंना, मी आता सातवीची परीक्षा देऊ का?
हं.
भाऊ म्हणजे नको, मार्क पडणार नाही.
हं.
मग सातवीचा वर्ग पूर्ण झाला.
हं.
माघाडी गुरुजीच आम्हाला शिकवायला होते.
हं.
अशा तऱ्हेने त्याच वेळी मी सातवीला असताना आमच्या एक बाई, सोनवणे बाई, कमल सोनवणे नावाची बाई
हां.
11वीच्या परीक्षेला बसली.
हं, हं.
एक तिला गणित आणलं आणि तिला काय सुचलं कोणास ठाऊक, ती गणित घेऊन माझ्याकडे आली.
हं, हं. हं, हं.
मी सातवीच्या वर्गात होतो.
हं.
ती म्हणजे एवढं गणित सोडून दे ना ना इकडे मी पाहतच होते का. मी ते गणित पाहिलं आणि झट दिली सोडून गेलं, सोडून दिलं आणि बाई उड्या मारीत आनंदाने घरी गेल्या.
अ.
हा म्हणजे गणित तुझं चांगलं आहे. 1962 साली आमची परीक्षा फाफा फायनलची झाली. 1962 मार्च एप्रिल 62ला झाल्यानंतर जूनमध्ये जाहिरात निघाली,
हं. हं. जूनमध्ये.
जून 62ला.
हं.
मग मी अर्ज केला शिक्षकाचा, आणि शिक्षकाचा अर्ज केल्यानंतर मला पाहिलं त्याच्यात सप्टेंबर महिन्यात इंटरव्ह्यूला कॉल आला.
शिक्षकाचा. हं, हं.
इंटरव्ह्यूला कॉल आला तर आमच्याजवळ सर्टिफिकेट नव्हती, सर्टिफिकेट त्यावेळी नाही, त्याला कारणीभूत लोकल बोर्डातून वर्ग झाला, शिक्षण खातं वर्ग जिल्हा परिषदेकडे झालं आणि त्या दोघांच्या वादामध्ये ते सर्टिफिकेट सही कोणाची करायची, या वादात ते सर्टिफिकेट राहील.
हां? सर्टिफिकेट, हा, म्हणजे अजून निकाल आलेला नव्हता. हां, हां. हां, हां. हां, ते राहून गेलं.
मग आम्हाला मुख्याध्यापकाकडून मार्कलिस्ट
हं. हां, मार्केट.
मिळालं आणि त्या मार्कलिस्टावर आमची नेमणूक झाली.
हं. हं.
माझ्या इंटरव्ह्यूवर, माझ्या त्या फार्मवर Not certificate म्हणून नोंद झाली.
हं. हां.
म्हणलं आपल्याला काही नोकरी लागणार नाही.
नाही. हां.
पण थोड्या दिवसात इंटरव्ह्यूचा कॉल आला आणि आम्ही इंटरव्ह्यूला गेलो.
हं.
इंटरव्ह्यू ही सुरुवात झाली.
हं.
आमच्याच गावचे राजकुमार गुजर आम्हाला इंटरव्ह्यूला होते आणि विस्तार आले त्यांनी.
हां, हां.
आणि मग अशा तऱ्हेने इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी अर्ध रात्री मला 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी घर सोडावं लागलं.
हां. हां.
अतिशय वाईट वाटलं, रडू आवरना
बाहेर कधी गेले नसल्यामुळं.
म्हणून. आणि मला एक सायकल दिली वडिलांनी जुनी वाकड्या हँडलची, आणि त्यांनी एक भाड्याची सायकल घेतली आणि आम्ही उरुळी कांचन मार्गे मुळा नदीतून पाण्यातून पलीकडे गेलो आणि नंतर सरळ रस्त्याने वरवंड याच्यापर्यंत गेलो.
हं.
यवतच्या शेजारी गाव आहे, त्या गावाजवळ गावाजवळ मधून खोरला खिंडीच्या वाडीचा रस्ता होता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्या रस्त्याने आम्ही खोरला गेलो. आता तिथे राहण्याची खाण्याची खोली काही मिळाली नाही आम्हाला. मग आम्ही शाळेतच राहायचं ठरवलं.
शाळेत मुक्काम ठोकला काय?
हा हा, शाळेत राहायचं ठरवलं तर म्हणजे जेवणाची याची काय सोय. मग तिथे जे देवबा चौधरी नावाचे अतिशय चांगले गुरुजी होते, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी 15 दिवस आमची सगळी सोय होईपर्यंत ठेवलं.
हम्म.
त्यांनी स्वतःचं जेवण दिलं, सगळं दिलं. आम्ही सकाळ संध्याकाळ त्यांच्या घरची कामं करायचो आणि शाळेला जायचो. शाळामधून जवळच होती.
हम्म. गाव कुठलं?
खोर खोर नारायण बेटाजवळ पश्चिमेला खोर नावाचं गाव आहे.
खोर का? हा हा. हम्म.
तिथं वांगी प्रसिद्ध असायची खोरची.
वांगे.
त्या गावात मी हरिबाची वाडी म्हणून होती. त्या हरिबाच्या वाडीला 4 महिने शिक्षक होतो.
अरे. हम्म.
नंतर आम्ही गावात आलो.
हम्म.
गावातही खोली काही नव्हती, तरी गाव लहान होतं, त्यावेळी काही गावात काही एक्स्ट्रा खोल्या नव्हत्या.
नाही, छोट्या गावात काय असायचं? नाही नाही नाही.
मग आम्हाला शाळेत एका बाजूला आमचा संसार थाटला.
नाही.
सकाळच्या वेळी गोळा करायचा आणि बाजूला ठेवायचा, संध्याकाळी आल्यावर स्टोव पेटवायचा. मला एक जोडीदार होता
हम्म, हम्म.
जाधव, याचं शहर जाधव म्हणून, आणि मी, आम्ही दोघं जण स्वयंपाक करून जेवायचो.
हा.
आणि शेजारीच रामाचं देऊळ असल्यामुळं तिथं एक नेवसे नावाचे माझा एक दोस्त बांधला, जगन्नाथ नेवसे, आणि त्याच्याही नेहमी रोज भक्तिभावाने तिथं आरतीला यायच्या.
हम्म. हा. हम्म.
आरतीला आल्यानंतर विचारपूस करून आमची ओळख झाली.
हम्म.
त्या आमच्याच समाजाच्या असल्यामुळं मग त्यांनी मला घरी जेवायला बोलावलं.
हम्म. हम्म.
जाधव गुरुजी गावाकडे गेले की मला म्हणायचे स्वयंपाक करू नको, घरी जेवायला ये.
हम्म. हम्म.
मग आम्ही घरी जेवायला जायचो. सणवार त्यांनी कधी आठवून गेला नाही 4-4 महिन्यामध्ये.
हा हा.
अशा तऱ्हेनं आमची शाळा तिथं झाली.
हम्म.
आणि मला रेडिक्शन म्हणतात त्याला, ते रेडिक्शन बसलं.
हा हा. हा हा.
आणि मग आम्ही घरी आलो. रेडिक्शनच्या काळामध्ये पुन्हा आम्हाला इंटरव्ह्यू चार्ज कलेक्टर कचेरी.
हम्म. हम्म.
मग पुन्हा कलेक्टर कचेरीत आमची इंटरव्ह्यू झाली. आणि जून 13ला मला ऑर्डर मिळाली. जून 13ला मी जातेगाव बुद्रुक या ठिकाणी रुजू झालो.
हम्म.
तिथं कबड्डीचे डाव टाकले, सगळं झालं. इकडे कबड्डीची तयारी केली पोरांची.
हम्म, हम्म.
आणि मी कबड्डी चॅम्पियन असल्यामुळं मला कबड्डीची खूप आवड.
हम्म.
मग तिथून काही लोक पुण्याहून आले की मला रस्त्यातच अडून माघारी न्यायचे आणि कबड्डीचा डाव आमचा चालायचा.
हम्म.
जेवण खाऊन जाते गावात.
हम्म.
अशा तऱ्हेने मजेशीर दिवस गेले. एक दीड वर्षांनी माझी पुन्हा हे ऑर्डर आली ट्रेनिंगची.
हम्म.
माझी दोन्ही काळभोर इथं ट्रेनिंगला निवड झाली आणि मग आम्ही दोन्ही काळभोर इथं ट्रेनिंगसाठी गेलो.
निवड झाली.
त्यावेळी आम्हाला 35 रुपये स्टायपेंड आणि 35 रुपये लोन असे 70 रुपये मिळायचे.
हम्म.
तर आम राहिलो आणि तिथून आल्यानंतर माझी नेमणूक राऊतवाडी शाळेत झाली.
राऊतवाडीला आपले
राऊतवाडीमध्ये गेल्यानंतर स्काईड, गाईड हे सगळं मी त्या मुलांच्याकडून शिकून तयार करून घेतली.
करून घेतो. हं.
आणि त्या काळात बरंच तिथं त्याचं प्रस्थ होतं आणि त्यामुळं आणि ती मुलंही संघाच्या शिस्तीची असल्यामुळं लवकर तयार झाली.
हम्म. शिस्तीत.
तिथे गेल्यानंतर मी पाचवीचा वर्ग काढला. पाचवीच्या वर्गाची मंजुरी आणली आणि 2 शिक्षकाचे 3 शिक्षक झाले आणि एक इमारत बांधून झाली आणि एक मंदिरही चांगलं मोकळं होतं ते बांधून काढलं.
हम्म. हम्म, हम्म.
अशा तऱ्हेने तिथल्या मुलांची प्रगती झाली चांगली आणि तिथेही मुलांना कबड्डी चांगले धडे दिल्यामुळं ती मुलं कबड्डी
वाडी अजूनही वाडीचं नाव कबड्डीसाठी चांगले.
हा, मग
हं.
तीच वाडी एकदा माझी कोल्हापुरीला वाडी झाल्यानंतर आल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या संघातून खेळायलाच लावलं.
हम्म. हम्म.
कोल्हापुरीकर म्हणून त्यांनी काही पाहिलं नव्हता खेळ, त्यामुळे त्यांना काय वाटलं नाही.
हम्म.
आणि मग माझा त्या वाडीतून करून खेळ पाहिल्यानंतर आणि विजय मिळाल्यानंतर कोल्हापुरीच्या अरुण आवा यांनी मला माझी साथ सोडलीच नाही.
हं.
बोलली तुम्ही काही म्हणाल ते मी काही म्हणाल ते ऐकल, पण तुम्ही आमच्या संघात खेळायचं.
हं.
मी म्हणलं काही हरकत नाही, ठीक आहे. मग आम्ही त्या संघात खेळलो.
झाले तुमचे.
कोल्हापूर येऊन वशेवाडी,
हा, सणसवाडीत.
सणसवाडी तिथे बदली झाल्यानंतर तिथे रोडच्या कडेला जागा मोकळीच होती, सरकारी होती, गाव जुनं गावठाण होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तिथं आम्ही शाळेच्या भिंती रचणं, वराडं रचणं, भिंती रचणं, झाडं लावलं.
हम्म. बर. हम्म.
आणि तिथून माझे काही थोड्या दिवसासाठी चोवीसाव्या महिन्यात बदली झाली, पदोन्नती झाली.
हम्म, हम्म. हम्म.
पदोन्नती झाल्यानंतर मला सणसवाडीकरांनी माझी वशेवाडीला 18 वर्ष सर्व्हिस झाली होती. मी शाळेचा वेळ कधी चुकवला नाही आणि त्यामुळं त्या गावकऱ्यांनी म्हणजे सुशिक्षित गावकऱ्यांनी, अशिक्षित गावकरी पाहुणा मागत होते, पण सुशिक्षित गावकरी माझी मागणी करत होते.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी माझी मागणी करून हाफिसमधून त्यांनी हाफिसला आग्रह धरून माझी बदली सणसवाडी मोठ्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून नेमणूक झाली.
हम्म. हम्म, हम्म.
ती नेमणूक माझी 1994 साली
94.
पदोन्नती झाली. आणि मग मी तिथं याचे वर्ग, स्कॉलरशिपचे वर्ग सुरू केले.
हम्म, हम्म.
स्कॉलरशिपला मुलं लावली शिक्षकाच्या हातून, त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना आग्रह धरून.
बरोबर, बरोबर.
आणि तिथं पहिला श्री गणेश स्कॉलरशिपचा मी करून दिला. नंतर ते सगळे सुरायला लागले. मग हायस्कूल लागलं नाही, हायस्कूल तिथली मुलं स्कॉलरशिपला लागायला सुरुवात झाली. अशा तऱ्हेने 1920 साली माझी बदली तळेगावला झाली.
हम्म.
मी गावकऱ्यांना कोणालाही न सांगता गपचूप पहिला बदलीच्या गावी रुजू झालो.
हम्म.
गावकरी म्हणजे अहो आम्ही तुम्हाला सत्कार नसा केला का, सत्कार न करण्यापेक्षा तुम्ही मला जाऊन दिले नसते, म्हणून मी गपचूप गेलो.
हा, हा. हा.
आणि आम्ही म्हणजे खरंच आम्ही जाऊन दिले नसते तुम्हाला, पण म्हणजे माझा थोडा फायदा असल्यामुळं मी गपचूप गेलो आणि हा गावात आलो आणि तालुका मास्तर झालो.
हम्म. हा. गावाच्या जवळ आले, गावातच आले ना तुम्ही? हम्म, हम्म. लग्न किती साली झालं?
हा, लग्न 69 साली झालं.
69 साली. हा, 69 साली. ह्या बाई पण शिक्षिकाच होत्या आधी?
नव्हते.
नव्हत्या का?
बरं, मग बाई शिक्षकच काय झाल्या मग?
बाई जे हे होत्या ना, PTC होत्या, त्यांचं ट्रेनिंग झालेलं होतं.
हा हा
आणि लग्न झाल्यानंतर 1-1.5 वर्षांनी त्यांना मुलगी झाली आम्हाला.
हम्म. हा
आणि मुलगी झाल्यानंतर त्यांना अर्धवर आली 1-1.5 वर्षांनी.
हा हा
त्यावेळी 6 महिन्याची मुलगी होती. आणि अर्धवर आली ती थेट इनामगाव
हा. इनामगाववरून आता शिक्रापूरला कधी आले तुम्ही राहायला ते सांगा लोकांना.
72ला
72ला इनामगाववरून इकडं आले तुम्ही 73ला.
72 73ला आलो.
73.
73ला आलो तर तू तुमच्याच वाड्यात आलो.
हा हा. आमच्या वाड्यात म्हणजे नाव सांगा कोणाच्या वाड्यात?
काकासाहेब मांढरे, काकासाहेब मांढरेच्या खोल्या होत्या तिथं वाटना म्हणून अतिशय सुरक्षित वाड्यामध्ये, खानदानी वाड्यामध्ये
हा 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 हा.
आम्ही तिथे राहायला आलो. येसुबाई तांबोळी नावाच्या शिक्षकाच्या घरी समोर राहायला गेलो.
हम्म.
तिथं काही वर्ष राहिलो आणि तिथं राहता राहताच येरोळे पाटलाच्या वाड्यासमोर सोमाजी भुजबळ यांचं घर होतं.
हम्म.
ते घर खरेदी खताने घेतलं आणि मग तिथं काही काळ राहिलो.
हम्म. हम्म.
मग तिथं आम्हाला बरेच जोडीदार होते. मंडली गुरुजी,
हा.
मंडली गुरुजीचं आमचं फार चांगलं असायचं.
हम्म.
कुठेही अडचण आली तर मंडली गुरुजी कामाला यायचे. तांबोळी गुरुजी, येरोळे गुरुजी, नंतर मांढरे गुरुजी, ती माझी चांगली गोष्टी दोस्ती होती.
हम्म. हम्म.
आणि श्याम मांढरे लहान होता आमच्यात, पण तो आमच्यात मिसळायचा मिळायचा अशा तर.
हम्म. बरं अण्णा, आता तुमच्या मुलांविषयी सांगा. तुम्हाला मुलं किती, मुलं किती?
हा, आता मला 2 मुली आणि 1 मुलगा.
हा. हम्म. हा. मुलाचं नाव काय?
सुधीर परशुराम नरके.
हा.
हा मुलीचं नाव प्रतिभा परशुराम नरके आणि दुसऱ्या मुलीचं नाव अनिता परशुराम नरके.
हम्म. आता अनिताला कुठं दिलेले आहे?
अनिता सहित परवा दिलेली, पण ती चिंचवडला कॉर्पोरेशनमध्ये सिस्टर आहे.
हम्म. हम्म.
आणि संगीता प्रतिभा शिक्रापूरला दिली खरपुड्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
ती तिथं बालवाडी अंगणवाडी शाळा चालू.
शिक्षक शिक्षक. तोंडाची नावं सांगा पटापटा.
हा, प्रसाद पंढरनाथ खरपुडे आणि प्रीती पंढरनाथ खरपुडे.
हा. हा.
तिकडं शरयू जगदीश जगताप, ती मुलगी आज अमेरिकेला आहे.
हम्म. हम्म.
आणि अमेरिकेत तिथं परवाच 2-3-4 मागच्या आठवड्यात लग्न झालं.
हम्म.
ती याला कुठे रे? आदिलाबाद, तेलंगणामध्ये तिला दिलेली आहे.
हा हा.
तिथं लग्न झालेलं आहे. आज ती तेलंगणावरून निघणार आहे.
हम्म. बरं, आता हा
उच्च शिक्षण तिथं झालेलं आहे. आणि ही बापूंचा एक मुलगा आज 10वीच्या वर्गात आहे आणि ही मुलगी लास्ट इयरला आहे.
आता बापूंची, सुधीर बापू. हा. हा. हा, तिचं नाव सांगा ना.
असं, श्रेया सुधीर नरके.
बरं, तिथे.
माझ्या सहचारणी मला काही साथ दिली, पण सहचारणी 2 वर्षापूर्वी गेली.
हा हा, बाईन विसतो आता.
त्या बाईंच्या विद्यार्थी वर्ग अतिशय जागसूक होता. बाई गेल्यानंतर बाईच्या नावाने त्यांनी स्मृतिचिन्ह तयार करून आम्हाला आग्रहाने त्या कार्यक्रमाला बोलवून नेलं, आग्रह करून, आणि बाईंच्या नावाचा कार्यक्रम त्यांनी करून टाकला.
हम्म. हा, हा. हम्म, हम्म.
इतकीची मुलं.
आता प्रेक्षकांसाठी बाईंचं नाव सांगा. बाईंचं.
बाई मेत्रे, जनाबाई मस्कू मेत्रे हेच नाव शेवटपर्यंत मी वापरलं.
हा, मैत्री आहे.
त्या
आता आयुष्याच्या या वळणावर मागवळून पाहताना सगळं सुख समाधान सगळं व्यवस्थित आहे. आता काही करायचं राहिलं काही नाहीये का? काय राहिलंय? काय नाही.
नाही.
बरं, आता आपण ह्या मुलाखतीची सांगता करूया. नमस्कार.
नमस्कार.